महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत सुटलेले नाहीत. त्यापैकी ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलची बैठक नियमानुसार घेण्यात यावी या मागणीसाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी Nandurbar जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज 6व्या दिवशीही हे आंदोलन असेच सुरू होते, परंतु शासनाच्या वतीने काहीच सकारात्मक निर्णय देण्यात येणार नसल्याचे चित्र दिसत आहे. अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्याकडून आंदोलकांना बोलवण्यात आले. तसेच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी संजय काकडे व किरण मोरे यांनी आंदोलन ठिकाणी भेटी देऊन मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले, परंतु लेखी आश्वासन मिळून मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन असेच सुरू राहील असे सांगण्यात आले. आदिवासी ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलचे बैठकीची तारीख निश्चित करण्यात यावी, तसेच आदिवासींसाठी स्वतंत्र बजेटचा कायदा पारित करावा, पेसा कायद्याची काटेकोररित्या शासन स्तरावर अंमलबजावणी करण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली हे धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला आदिवासी महासंघाचे अध्यक्ष भरत वळवी यांनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. त्यासोबत पवन ऊर्जा जमीन हक्क कामगार समितीचे अरुण रामराजे यांनीही आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. त्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी व जीर्ण चाळी विकास सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादर शाह, डोंगऱ्यादेव माऊली संघर्ष समितीचे वासुदेव गांगुडे, आदिवासी बचाव समितीचे राजेंद्र पवार, आदिवासी एकलव्य युवा संघटनाचे गणेश सोनवणे यांनीही आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी आंदोलनस्थळी केटी गावित, हिरामन पाडवी व आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.